नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत नारळाची वडी. ही वडी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. इथे आपण हा नारळ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे छान बारीक केला जाईल आणि आपली वडी छान बनेल. बारीक केलेला नारळ आपण एका प्लेटमध्ये काढूया आणि एका कपाने मोजून घेऊया. आपण जेवढा बारीक केलेला नारळ घेणार आहोत त्याच्या निम्मे आपल्याला साखर वापरायची आहे, म्हणजे आपली वडी छान व्यवस्थित बनेल. इथे एक कप बारीक केलेल्या नारळासाठी अर्धा कप साखरेचा वापर करणार आहे मी. गॅसवर पॅन ठेवायचा किंवा कढई ठेवायची, जाड भांड्याचा वापर करायचा ही वडी बनवण्यासाठी. आता एक चमचा तूप घालायचं. तूप गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक केलेला नारळ घालायचा आणि एक ते दीड मिनटं मध्यम गॅसवर परतवून घ्यायचा, म्हणजे आपल्या वडीची चव छान येईल आणि बनेलही छान. आता याच्यामध्ये अर्धा कप साखर घालूया. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. दोन ते तीन वेलची आणि थोडंसं जायफळ ह्याची पावडर करून घेऊ आपण. जायफळामुळे आणि वेलचीमुळे वडीची चव सुंदर येईल. साखर विरघळली की साईडला मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं आहे. हे दूध गार वापरायचं. याच्यामध्ये जायफळ वेलची पूड घातली आणि तीन चमचे साय. कॉर्नफ्लोअरचा वापर करायचा नसेल तर तीन चमचे साईऐवजी सहा चमचे साय घ्या, तरीसुद्धा चालेल. हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. शक्यतो गार दुधाचाच वापर करायचा. ह्या पद्धतीने साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर याच्यामध्ये आपण हे दूध घालणार आहोत. नॉर्मल वडी बनवायला जेवढा वेळ लागतो त्याच्यापेक्षा एखादा मिनिटच जास्त लागेल, पण ही वडी बनेल खूप छान. तर आता गॅसची फ्लेम मी फुल केलेली आहे. दोन ते तीन मिनटं फुल फ्लेमवर सारखं परतत राहायचं, म्हणजे हे पटापट मिश्रण घट्ट व्हायला लागेल. तर साधारण दोन ते तीन मिनिटांनंतर लगेच घट्ट व्हायला लागलं हे मिश्रण. आता गॅस मध्यम केलेला आहे मी. एकूण बारा ते तेरा मिनिटांमध्ये ही वडी तयार होते. आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि बघा साईडला तूप सुटायला लागलेलं आहे. असं तूप सुटायला लागल्यानंतर बस मध्यम गॅसवर एक ते दोन मिनिटंच परतायचं, म्हणजे आपली वडी छान बनेल.
तर आता हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. एका ताटाला तूप लावून ठेवायचं आणि हे मिश्रण त्याच्यामध्ये ओतायचं. आता तुम्हाला ज्याही आकाराच्या वड्या बनवायच्या तसं हे थापून घ्यायचं व्यवस्थित. तुम्हाला आवडत असल्यास याच्यावर ड्रायफ्रूट्स घालायचे आणि नाही घातले तरी चालेल. हे सर्व आपण असं प्रेस करून घेऊया आणि साधारण नऊ ते दहा मिनिटांनंतर याच्या वड्या पाडून घेऊया. अजूनही हे मिश्रण थोडंसं गरम आहे तरी मी वड्या पाडून घेते, म्हणजे वड्या पाडायला सोप्या जातात. साधारण अर्ध्या तासानंतर आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. ही वडी खूप सुंदर लागते नॉर्मल वडीपेक्षाही. तुम्ही नक्की करून बघा, ह्या पद्धतीने वड्या खूप सुंदर बनतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.